तर चला, तुम्हाला कसा वाटला आपला सुरमईचा रस्सा? सुरमई फ्राय करून रस्सा केलेला आहे, बघू शकताय. कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि आवडला तर शेअर सुद्धा करा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर बघा, आज आज आहे मस्त बुधवार आणि बाहेर सकाळपासून पाऊस पडते, तर कुठे जायला पण भेटला नाही आम्हाला. आणि ब्लॉग शूट तर तुम्हाला माहिती आहे, मी आता जरा थोडे म्हणजे पाऊस आहे तर कुठे जात नाही, तर मग घरातल्या घरातच छोटे छोटे व्हिडिओज बनवते. तर आज आहे बुधवार मस्त, तर स्पेशली बघा समोर सुरमई आणलेली आहे.
सुरमई
सुरमई फ्राय करायची आहे आपल्याला. तर सुरमई फ्राय नाही करायची, तर आपल्याला सुरमईचा रस्सा करायचा आहे मस्त आपल्या.
सुरमई फ्राय करून रस्सा करायचा.
हा घेतलेले आहे. इथे अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि आपले आगरी आगरी मसाले, हळद, काश्मीरी रेड, हा काढा मसाला संपले का मग काढते मी. तर चला तुम्हाला दाखवला मी आता मगाशी आपला आगरी लाल तिखट मसाला संपला होता. तर हे बघा, आम्ही आहेत ना असे वर्षभर आम्ही असे बनवून ठेवतो मसाले घरगुती, म्हणजे आपण घरातले कुटलेले मसाले तर आम्ही असे पॅक करतो आणि जेव्हा लागतील तेव्हा याचा वापर करतो. बघा, म्हणजे याची केक पण जात नाही, सुगंध पण जात नाही, नाहीतर असा ओपन असला ना खुला डब्यामध्ये वास पण निघून जाते. तर अशा पद्धतीत पॅक करायला लागतात. बघा, पाव पाव किलो ना, हे पाव पाव किलो पिशवी आहे.
पाव पाव किलो.
तर आता मी याच्यात टाकते. बघा, आपला संपलेला आहे, थोडासा काश्मीरी टाकून घेतला, हळद बस होईल, हळद कशी लागल्यावर काढूया आपण ना. आता आपला आगरीला संपलेला आहे, तो टाकूया. चला, हा बघा आपला आगरीला तिखट मसाला घरगुती मस्त, म्हणजे एका याच्यामध्ये एक बसते बघा, बसेल सगळं अजून.
थोडासा राहील तो ठेवायचा.
हम्म, नाही होईल तो लाग, आता वापरू ना आपण. कोणाला मसाले पाहिजे का? <laughs> आमच्याकडे नाही भेटणार.
सुरमईला पाहिजे, सुरमई वाट बघतोय.
हा, पहिला फ्राय फ्रायची तयारी करूया. लिंबू घेतले मस्त, एक अर्धा घेतले आणि अर्धा लिंबू बस होईल. हे बघा, आता आपल्याला आहे ना मस्त सुरमईवर टाकून घ्यायचं, सगळ्या सुरमईवर टाकून घ्यायचं आहे रस्सा मस्त.
चमकली की नाही सुरमई? लिंबू लागला तर.
मागे पण लागेल तो लिंबू, होईलच नंतर, नंतर फिरेल ना.
हम्म. हम्म.
आता मी हात नाही उष्ट करत. तर त्याच्यानंतर आपल्याला आहे ना मस्त एक चम्मच जी आपण पेस्ट वाटून घेतलेली आहे, लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीरची, ती पण टाकायची आहे. बस होईल एवढी, कारण की आपण नंतर यूज करायचं आहे ना परत.
बस बस बस.
आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे मस्त आपले आगरी मसाले. सगळ्यात पहिला टाकूया आपण मस्त हळद. आगरी लाल मसाला तिखट एकच वापरते. तुम्हाला याच्यात का कमी वापरते सांगते, कारण की आपल्याला याचा रस्सा करायचा आहे, फ्राय नंतर फ्राय करून रस्सामध्ये टाकायचे आहे. तर मी आता हा आगरी लाल तिखट आहे ना एकच चम्मच वापरते. आणि थोडासा काश्मीरी वापरूया ना, हा बघा काश्मीरी वापरूया थोडासा फ्रायला.
हम्म.
सगळ्या रसामध्ये येईल मला वाटते. हा बघा थोडासा चवीपुरता मीठ कमी वापरते, कारण की आपल्याला रसामध्ये पण टाकायचं आहे नंतर पुन्हा एकदा. मसाले वगैरे तर लावून घेतले याला, इथे बघा. तर आपल्याला ग्रेव्ही म्हणजे रस्सा बनवण्यासाठी काय काय लागेल ते पण दाखवते. हे तर आपल्याला लागेलच, तर हे आपल्या बाजूला ठेवून देऊया थोडा वेळ, फक्त तवा गरम होते तोपर्यंत बाजूला ठेवूया. आणि रसासाठी लागणारे सगळे साहित्य आहेत बघा. आता रसाला आहे ना मी हा लसूण आहे ना ठेचून घेणार आहे, एवढा नाही घेणार, मला जितका लागेल ना तितका वापर करेल मी याच्यातून. आता एवढा बघा, एवढा घेईन बहुतेक हा. आणि मस्त आंबा घेतलेला आहे, हा वाला आंबा बघा. आता मी त्या दिवशी रसामध्ये टाकला होता आंबा, तो नाही भेटला मला, तर असा वाला भेटलेला आहे आंबा, हा कैरी ना, तर ह्याचा वापर करणार आहे आज.
हम्म.
आणि दोन टोमॅटो घेतलेत, टमाटे दोन घेतलेत, गॅस कमी करते बघा. इकडे चिंच घेतलेली आहे मस्त, आणि इकडे पेस्ट आहे बघा ही, जी तुम्हाला मगाशीच बोलली मी, अद्रक लसूण आणि याची पेस्ट केलेली आहे. तर याचा पण कमी वापर करायचा आहे, कारण की ह्याच्यात आपण ऑलरेडी टाकलेले आहे. त्याच्या फोडणीला तयारी करण्या अगोदर आपल्याला इकडे मच्छी फ्राय करत ठेवायची आहे. तर फ्रायसाठी तयार झालेली आहे, तर फ्राय करायला घेते पहिला. चला तर चला सगळ्यात पहिला आपण मस्त तेल टाकून घेऊया. तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम पुन्हा एकदा बारीक करते. आणि आता आपल्याला मस्त हे डोईच बोलतो सुरमई, आपल्याला छानपैकी सुरमई फ्राय करून घ्यायची आहे बघा.
सुरमई.
आता फ्राय पहिला याच्या अगोदर याच्यासाठी करते, कारण की लगेच आपल्याला तिथे फोडणी पण द्यायची आहे बाजूलाच. तर जास्त वेळ नाही ठेवला मी, पाच मिनिट ठेवला असेल ना, पाच दहा मिनटं, पाच दहा मिनटं ठेवला बाजूला.
हम्म.
सुरमईच्या तुकड्या मस्त छान फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला बघा अशा.
तर थोडासा मिठाचं प्रमाण थोडा कमी हलका, म्हणजे नेहमीप्रमाणे जास्त कमी वापरले जरा, कारण की आपल्याला आता रस्सामध्ये पण वापरायचं आहे, ग्रेव्हीमध्ये मीठ परत, म्हणून ह्याच्यात जरा कमी वापरले. तर आता मस्त दोन्ही बाजूनी चांगले शिजवून घेऊ. आता आपण हे तर ठेवलेच फ्राय करत, तर मी ना फक्त चेंज करते, कारण की इकडे सामान आहे म्हणून या साईडला आता हे ठेवते फ्राय पॅन इकडे करते आणि रश्श्याची तयारी करूया. तर आता मस्त तेल टाकून घेऊया. सगळ्यात पहिला आपण मस्त तेल टाकून घेऊया याच्यात पण. तर चला तेल आपला मस्त कडकडीत छान गरम झालेला आहे. तर मी तुम्हाला मगाशी बोलली ठेचलेला जो लसूण आहे तो घेते पाकळ्या, मी पाच ते सहा पाकळ्या घेतले फक्त. हां,
गोल्डन.
आणि आपल्याला हे आहे ना, हां थोडासा गोल्डन, जास्त नाही, कारण की आपल्याला लगेच पेस्ट ॲड करायची आहे. इकडे बघा हे, तर थोडासा हलकासा लसूण फ्राय झाल्यानंतर लगेच आपल्याला हिरवा वाटण टाकायचं आहे, म्हणजेच अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे आणि छान ती सुद्धा मस्त शिजून घ्यायची आहे. बघा असं आता कलर आला बघा, जास्त पहिला गोल्डन नाही करायचा, नाहीतर नंतर जास्त गोल्डन होतो कलर. आणि पेस्ट जास्त वापर याच्यासाठी नाही करत, कारण की आपल्या मच्छीला ऑलरेडी लागलेला आहे तिथे. अशा आपण दोन चमच यूज करतो ना. हे बघा मस्त छान. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे, आता आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे मस्त टोमॅटो. तर चला आता मस्त टोमॅटो पण चांगलं छान टोमॅटोला पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं मस्त. बघा लसूण पण आपला हा हे बघा आता खायला भेटतं मस्त बघा लसूण ना मस्त. आज काहीतरी जरा वेगळ्या पद्धतीची सुरमईचा रस्सा करूया आपण मस्त माझ्या स्टाईलमध्ये. चला आता मी जरा टोमॅटोला पाणी सुटेपर्यंत परतून घेते आणि भेटते. तर चला आता हे बघा मस्त टोमॅटो पण सॉफ्ट झाले आपला, एकदम पण नाही मी सॉफ्ट करत, मला असं आवडते म्हणून, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. तर आता गॅस बारीक करूया आपण मस्त आणि ह्याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद, त्याच्यामध्ये आहे हळद मच्छीमध्ये
मसाला.
मसाला, आगरी मसाला आपला दोन चमच टाकते. कलरसाठी थोडासा काश्मीरी आणि चवीपुरता चवीपुरता मीठ. आता आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे छान मस्त मसाला पण मस्त वास सुटेपर्यंत मस्त चांगला मसाला वास सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे फास्ट गॅसवर.
आणि आपल्याला नंतरला आहे ना याच्यात भाजला खोबरा पण ॲड करायचा आहे, तो मी आता काढला नाही, फ्रीजमध्ये आहे, तर मी काढते थोड्या वेळामध्ये. आता आपण त्याच्यात ना पाणी ॲड करूया, मस्त पाणी, छान पाणी ॲड करायचं आहे बघा. किती रस्सा पाहिजे तुम्हाला तुमच्यावर आहे, आम्हाला जेवढा पाहिजे ना त्याच्यात आम्ही आता एक ग्लास अजून पाणी ॲड करू, कारण की मच्छी जास्त आहे आपली ना, एक ग्लास आपण अजून पाणी ॲड करूया. मी अजून एक ग्लास पाणी ॲड करते बस. रस्सा करायचा आपल्याला, नंतर मीडियम घट्ट ग्रेव्ही करायची असेल तर असा करायला लागेल. आता याला एक उकली येईपर्यंत वाट बघूया आपण. एक उकली आली की याच्यात मस्त चिंच आणि आंबा टाकूया. रस्सा फोडणी तर दिलेली आहे, पण आता सगळं साहित्य म्हणजे सामान टाकायचं आहे बाकी. तर चिंच टाकायची, आंबा टाकायचा आणि मेन गोष्ट ही टाकायची आहे फिश फ्राय. तर आता आपण हे एकदा पलटी करून घेऊया. चला हे बघा, हां इकडे बघा, मस्त छान असं तेल करून घेते मी आणि मस्त फास्ट गॅसवर तुकड्या अशा पलटी करून घ्यायच्या बघा आपल्याला छान. हा हा मस्त. हो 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 मस्त छान रसाला उकली आलेले आहे, बघू शकता इकडे. हे बघा रसाला उकली आलेले आहे. आता आपल्याला ॲड करायचं आहे मस्त. इकडे बघा चिंच टाकायची आपल्याला. चिंच तर बघितलीच, आता सगळ्यांचा फेवरेट, माझा जास्त फेवरेट आहे बघा काय, असा लांबट कप्पे केले बघा मी आंब्याची फोड. इथे बघा छान मस्त टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा छोटीशी उकली करून घ्यायची आपल्याला. मस्त एक उकली आली ना, आता थोडी हलकीशी उकली. हे बघा चिंच टाकले नाही याच्याकडे जरा फास्ट गॅस करायची आपल्याला पुन्हा एकदा छान, कारण की नंतर जेव्हा आपण त्याच्यामध्ये तुकडी टाकू ना, मच्छी टाकू ना, ती आपल्याला घाटलायची नसते, म्हणजे मिक्स नाही करायची, मग ती आपली तुटून जाते. आता किती पण करा तुम्ही मिक्स, कारण की आपला आंबा शिजलेला नाही आहे बघा. तर चला आता मस्त छान एकदा उकली येऊ द्या, मग आपल्याला मस्त याच्यामध्ये काय टाकायचं आहे. नाही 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 अजून एक गोष्ट बाकी आहे याच्यामध्ये. तर ही बघा मी फ्रीजरमध्ये ठेवली होती, मगाशी बोलली तुम्हाला मी, तर आपल्याला ती सुद्धा ॲड करायची आहे. तर मी आता हातानेच करते बघा इकडे, इकडे बघा मस्त आपल्याला खोबरा सुद्धा टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. छान अशी उकली आलेली आहे, बघू शकता इकडे बघा मस्त छान उकली आले. आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपल्या याच्यामध्ये मस्त छान आपल्या जे आपण तुकड्या केलेल्या आहेत ते बघू शकताय. हा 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 सुरमई फ्राय बघा.
हा, तर आपल्याला एकदम हलक्या हाताने मस्त, जास्त का याला मिक्स नाही करायचा, हलक्या हाताने करायचं आपल्याला मिक्स. छान आहे बघा, मस्त तुकडे ॲड केला. आता आपल्याला लास्ट याला गार्निशसाठी कोथिंबीर टाकायची आहे. आणि इकडे बघा, ही एक तुकडे आहे ना मी माझ्या अंशूसाठी काढली, कारण की तो रसामधले नाही खात, त्याला एक फ्रायची ठेवली. आणि आपला एक मस्त आता रस्सा होईल आणि तुम्हाला दाखवते मी पूर्ण झाल्यानंतर. आता फक्त दोन मिनटं जरा उकळी येऊ द्या. मस्त छान घट्ट झाले बघा, ग्रेव्ही पण मस्त झाले. भाकरीने खायला पण मस्त, भाताने पण खायला मस्त. कशी वाटली तुम्हाला? आता आपल्याला गार्निशसाठी कोथिंबीर ॲड करायची याच्यात, मग बस. तर चला इकडे बघू शकता आपला मस्त छान असा मस्त ग्रेव्ही झालेली आहे. इकडे बघा सुरमई फ्राय ग्रेव्ही. आता आपला ह्याच्यात लास्ट आहे मस्त कोथिंबीर ॲड करायची आहे गार्निशसाठी. इकडे बघा, तर मी ती टाकून घेते पहिला मस्त छान. आणि आता आपण मस्त गॅस बंद करूया. बाबा तुम्हाला दाखवते आता मी कसं झालं बघा रस्सा. हे बघा, आपले तुकडे आहे ना मस्त फ्राय केल्यामुळे आहे ना बघा बिलकुल ती तर तुटणार नाही, मस्त कडक होते फ्रायमुळे. तर ही मला पद्धत जास्त आवडली ना हो, तुम्हाला कशी वाटली?
हम्म, मस्त जबरदस्त.
आणि रस्सा पण कसा भारी वाटते बघा, किती भारी.
तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
हा, आणि आंब्याची फोड बघा कशी आली याच्यावर, खूप भारी झाले, म्हणजे खूप जास्त भारी झाला ॲक्च्युली. तर रस्सा बघा, हे बघा रस्सा म्हणजे छान झाले मस्त, कलर पण खूप छान आले. तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं सुरमईचा रस्सा, नक्कीच कमेंट करा आणि आवडलं तर शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर चला तुम्हाला कसा वाटला आपला सुरमईचा रस्सा, सुरमई फ्राय करून रस्सा केलेला आहे बघू शकताय, कसा वाटला नक्कीच कमेंट करा. इकडे आपली डिश आहे रेडी आणि आता मस्त गरमागरम आम्ही जेवण पण घेतो. तर तुम्हाला कशी वाटली आपली आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. इकडे बघू शकता, हे बघा मस्त सुरमई फ्राय आणि सुरमई फ्रायचा रस्सा, म्हणजे दोन्ही मिक्सच आहे ते. तर छान बघा मस्त हे तुकडे आहे ना मस्त कडक पण आहे, सॉफ्ट झाले नाही. आपण जेव्हा आपण डायरेक्ट टाकतो तेव्हा सॉफ्ट आणि अशी नरम नरम एकदम राहते. आणि फ्राय करून ॲड केले आहे फर्स्ट टाइम मी, पण मला खूप जास्त आवडली ही रेसिपी. तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा आणि खूप जास्त शेअर सुद्धा करा. तर चला तुम्हाला कशी वाटली आपली ही रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय अँड गुड night.